आणि ते माणूस म्हणजे आपल्या तुमच्यासारखी देवासारखीच माणसं भेटल्या सगळी. कमेंट करत्यात भेटत्यात, काय होते कमेंट काय करीत नाही.
मामा, आम्ही देवासारखी नाही, आम्ही देवाचे सेवक आहोत.
नाही नाही तुम्ही ज्याला देव मानला पण आम्हाला तुमच्या देवासारखीच माणसं भेटल्या. आता लोक म्हणतात देव दगडात आहे, देव इकडे, पण देव माणसातच आहे. आता काय कमेंटवाली काही कमेंट करतात, कुणाला बी एकाला टोल करू नका, चुक्या कुणाच्या होत नाही आणि टाळी एका हाताने वाजत नाही. त्याच्यामुळे काय होतं, सत्य परिस्थिती कुणाला माहीत नसती ती नेमकं काय झाले. त्याच्या
आणि मोहिल शेठ, मोहिल शेठ तुम्हाला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
हॅपी बर्थडे dear brother. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत आत्ता भवानवाडी दहिवडी या मैदानामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्यदिव्य असं सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त ओपनचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली ती म्हणजे माळशिरस तालुक्याची आणबान शान असणारा तो हिंदकेसरी कारुंडेकरांचा चिक्या आणि त्याच्या जोडीला पळाला बंद हिंदुस्थानचा लाडका महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंदकेसरी बकासूर. आणि आपल्या समवेत अमरभाई आहेत. अमरभाई नमस्ते, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
नमस्ते. आनंदात आहे, कारण ही जोडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा एक नंबर केला आहे आणि मोहिल शेठला बड्डे गिफ्ट आहे ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स कधी बो बड्डे मोहिल शेठ?
मोहिल शेठचा उद्या बड्डे आहे,
उद्या बड्डे आहे मित्रांनो मोहिल शेठचा. आणि काय सांगाल, म्हणजे दोघं ही जोडी आज मोहिल शेठसाठी पळाली का?
शंभर टक्के.
सकाळी आला त्यावेळेस तुम्ही म्हणला पायरा गुलदस्त गुलदस्त्यात आहे आणि ठेवला गुलदस्त्यात, काय पायरा सांगितला नाही, मात्र त्याचा पायरा सांगितला होता. का बरं असं?
नाही असंच, कारण अं, बैल अं, म्हणजे असा एक दोन दावे असं झालं होतं, पैराचं लय हे झालं की जरा आता लोकांचं माहिती ना कसं आहे, त्यामुळे जरा पैरा गुलदस्ता. आणि ॲक्च्युली आम्हालाच रात्री पण पैरा माहीत नव्हता, कारण राहुल गोरेंना हा पैरा केला होता.
बर बरं.
ते म्हणले तुम्ही फक्त बैल घेऊन या.
आणि हा कितवी वेळ एक नंबर करायचा दोघांनी?
ही सहा वेळा गाडी पळाली, सहा आणि सहा वेळा एक नंबर केला गाडीने.
हां, सहा वेळा एकत्र पळाली, सहा वेळा एक नंबर केला.
सहा वेळा एक एक नंबर केला.
असं पैरे कदाचितच पाहायला मिळतात जे कायम असे एकत्र पळतात.
हो
काय सांगाल त्याविषयी?
ना, पळणारी गाडी कंटिन्युटी पळा म्हणजे पळाली पाहिजे. पण आता कसं होतं, प्रत्येकाचं वेगळं नियोजन आहे. आता बकासूरचा विषय कसा होतो, बकासूर असा बैल आहे की तो प्रत्येकाला हवा असतो, त्यामुळे त्यांना पण प्रत्येकाला बैल द्यायला लागतो, त्यामुळे कंटिन्युटी राहत नाही.
हां, बरोबर आहे. आज टीम आजचा टीमचा आनंद कसा आहे?
नाहीतर टीमचा आनंद तर शंभर टक्के आहे, कारण टीमवर्क आहे म्हणून तर बैल पळतोय चांगला.
बरोबर आहे.
आणि टीमचं खूप कष्ट आहे बैलाच्या पाठीमागे.
आज चालक कोण होतं गाडीवरती?
चालक आमच्या आटील ड्रायव्हर.
हॉटेल ड्रायव्हर.
हो,
हॉटेल ड्रायव्हरनेच गटाला, सेमीला, फायनलला.
फायनलला आज फर्स्ट टाईम बकासूर तीन फेर आटील ड्रायव्हरनेच पळवला आणि एक नंबर केला.
बर, हॉटेल ड्रायव्हर आता कुठे गेलेत?
लास्ट मैदानात एकदा दोनदा पळवला पुढे.
पुढे गेले, बक्षीस आणायसाठी गेले, तिकडे गेले.
हां
ते सत्कार पण आहे त्यांचा. आणि आज आगळा वेगळा सन्मान केला आहे आयोजकांनी, स
हा, यात्रा कमिटीचं यात्रेचं मैदान असल्यामुळे ड्रायव्हरांचा सन्मान केला आहे.
सन्मान केला आहे. आता हे पावसाळ्यातलं म्हणायचं हे असंच एक मैदान आहे पहिल्याच यात्रेचं. तर इथून मागचे बी झाले असतील दोन तीन, आणि हे जरा आगळं वेगळेच आहे.
हो,
ब फ्रेम आहेत, फोटो फ्रेम आहेत प्रत्येकाला.
कसं वाटतं म्हणजे हे पाहिल्यानंतर सगळं?
नाही, यात्रेची मैदानं आवश्यक आहे, केली पाहिजेत, कारण पारंपरिक मैदान असतात आणि यात्रेच्या मैदानाला एक वेगळा उत्साह असतो. ती मैदानं करणं म्हणजे गरजेचं आहे.
गरजेचंच आहे. आता आगामी काय नियोजन असेल, कुठल्या मैदानात दिसेल, किती तारखेची?
आता पंधरा तारखेला दिसेल चौधरवाडीला.
पंधरा तारखे पंधरा तारखेला चौधरवाडीच्या मैदानात मित्रांनो हिंदकेसरी चिक्या दिसणार आहे. बाकी अजून काय सांगाल
नाही आता काय बैल,
त्याच्याविषयी, काय सांगाल, त्याचं कसं काय आज होतं नियोजन?
तो पण बैल आता आमच्याकडे तो विकास शेठ राठोड म्हणून ह्याचा बैल आहे
हां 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 चेंडू नाव काय याचं?
संभाजीनगरचा, तो पण बैल चांगला पळतोय. तो बैल हा तो चेंडू, तो उजव्या साईडून पळाला त्या बत्तीस नंबर गटामध्ये, चांगल्या अंतरानं गटपास झाली, त्याचा बॅड लक लागला, उलट्या साईडला गाडी लागली सेमीला.
चेंडू. आणि हां आणि हम्म. नाही परत परत चांगली तयारी करून घेतली.
हां हो, तो दोन्ही खांदी पब्लिकला पळतो बैल.
कुठल्या खांदी ठाम आहे आता? कुणाकडे नियोजन असतं? तुमच्याकडे थांब, गोट्यावरती तुमच्याकडेच आहे का?
नाही, नियोजन आम्हीच करतो. हो.
बरं, चला तुम्हाला शुभेच्छा, तुमचं अभिनंदन, धन्यवाद. मामा काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? बकासूरने या फाटीवरती पुन्हा एकदा फायनलचा गुलाल केला आणि एक नंबरचा मानकरी ठरला आहे.
आज या दैवडच्या एक द दुसरं मैदान आहे, ते एक नंबर बकासूरने केलं आहे.
हां
त्याच्यामुळं चिक्याचं आणि बकासूरचं दोघांचं नंदीचं मनापासून अभिनंदन. कारण मालकाचा बड्डे उद्या आहे आणि आज त्या दोघांनी आम्हाला मी मोहिलला बड्डे गिफ्ट दिली आणि मी पहिल्यांदाच मैदान आलो, मला पी गिफ्ट एक नंबरचं दिलं.
हां बरं बरं म्हणजे मोहिलला कायम बकासूर गिफ्ट देत असतो आणि वाढदिवस आला की त्याला पण समजतं का हो?
हो आज बा हो हो नाही, गेल्या वेळेस काय आलं होतं, पायरा म मोहिलच्या बड्डे दिवशी आमचा सेमीला हार झालती गेल्या वेळेस, पण काय काय उन्नीस बीसमध्ये झालं होतं, कारण ते गेल्या वेळेस आम्ही आणि पिस्टन पाहिलो होतो, त्या उन्नीस बीसमध्ये थोडाफार निकाला थोडा हे झाले, गाडी थोडी कमी पाहिली आमची दोन्ही नंदींची.
बरं हां हं. हं. हं.
एक प्रकारे अं, कसं पद्धतीने नियोजन करण्यात आलेलं, अं, एक अं, आधी पण भरपूर वेळा पाहिलेली आहे जोड.
नाही, हे नियोजन कुणालाच माहीत नव्हतं, फक्त राहुल आप्पाला आणि मलाच माहिती होतं, मोहिलला बी नव्हतं माहीत. फक्त राहुल आप्पाला मोहिलने फोन केला, मग मला आज तरी सांग चांगला पायरा कराय, माझा बड्डे उद्या, फक्त एवढंच म्हणला राहुल आप्पा आणि त्याला पायरा नाव सांगितला. पण मोहिलने विचारला की बड्डे एखादा माणूस म्हणतो मामा उद्या बड्डे, मला आज तरी पायरा चांगला करून हे करा, पण असं कधीच आजपर्यंत त्यांनी एवढ्या वेळेस बैल पाहिला माझा चार पाच वर्ष आले, पण अजूनपर्यंत मला एकदा बी नाही आणला मामा पहिलं चांगलं कर.
तुम्हाला दहिवडी परिसरामध्ये एक हक्काचा मित्र, हक्काचं घर भेटलंय का?
हो हक्कात सांगेन तेवढं कमीच, कारण जीवाभावाची माणसं भरपूर भेटल्यात आपल्याला, तुमच्या आमच्यासारखी भरपूर म्हणजे भरपूर या क्षेत्रात.
राहुलदादा विषय काय सांगाल? हं. हां
पण आपण कधीच म्हणजे असं आपला बैल पळतोय म्हणून लोकांनी आम्हाला जवळ नाही केलं
बरोबर आहे, पहिल्यापासून साथ दिलेली.
पहिल्यापासून साथ, कारण आमचा स्वभाव अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, मोहिलचा माझा वैभव विवचा सगळा, जे चुकलं ते आम्ही नियमाने माफी मागणार आणि आम्ही संघटनेचं अखिल बैलगाडी संघटनेचं कायम आदर करतोय.
हं. हं. बरोबर.
आता काल बी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये थोडं झालं, पण काय करता आता यूट्यूब चॅनल तुमच्यामार्फत आमचा बकासूर आम्हाला तुमच्यामार्फत ओळख ओळखीतात, समालोचक असन मग आयोजक असन, त्यांनी मैदानी घेतात म्हणून सगळं होते.
हं.
कारण काय कमेंटवाली काही कमेंट करतात, कुणाला बी एकाला टोल करू नका, चुक्या कुणाच्या होत नाही आणि टाळी एका हाताने वाजत नाही, त्याच्यामुळे काय होतं सत्य परिस्थिती कुणाला माहीत नसती ती नेमकं काय झाले, त्याच्यामुळे कुणा कुणाला टोल करू नका. शेवट कसं आहे वर्चस्वी निक अखिल बैलगाडी संघटना ही निकाय म्हणजे कुणाचं काय चुकलं ती त्यांच्या पद्धतीने हे करतातच, कारण ती म्हणून आज बैलगाडी क्षेत्र चालू आहे.
हं. बरोबर.
पण त्याचं श्रेय कुणी घेऊ नका. आणि कसं आहे, कुणाला टोल करू नका जास्त करून. आता आम्हाला तर जास्त टोल करते, त्यामुळे आम्हाला त्या टोलचं काय हे नाही, का आता आमचा नंदी येतोपर्यंत आम्ही हे क्षेत्र बघणार आणि इथून पुढेही पाहणार. तुमच्यासारखी लोक म्हणला, आप्पासारखी हे मित्रपरिवार भरपूर आहे आपल्याकडं. पण कसं आहे, ओळख कुणाची असेल कुठं काय असेल, फक्त टोल करू नका कुणाला. आणि कसं आहे, ओळख सगळ्यांची असतात, फक्त आम्ही का गप आहे सगळं सगळ्यांना झाले. आता मागच्या मैदानात पे आमचं झालं, मोहिलने जरा हातवारी केली, मी फोन करून सांगितलं मोहिल माफी माग, तू चुकलंय तर शंभर टक्के चुकले, उद्या दुसरं कुणी काय करू दे, कपडे उ- उ- हे करू काय उघडं नसू, त्याच्या आपल्याला घेणं, आपला बैल हारल्या पुढल्या मैदानात आपला बैल कमबॅक होणार. फक्त कुणाला असं हातवारे, पण त्याच्यावर त्याचं चुकलं त्यांनी लगेच मैदानात जाऊन तुम्ही सगळी होती माफी मागितली. त्यात आम्हाला काही नाही, कारण आम्ही संघटनेचा आदर करतो, कोणती संघटना असो, तालुका कमिटी असो, त्यांचा आम्ही नियमाने आदर करतो आणि त्यांच्यामुळे आपलं क्षेत्र चालू आहे.
आता आता आगामी नियोजन काय बकासूरचं?
आगामी निम विरकरवाडी सतरा तारीख.
सतराचं आहे.
एक प्रकारे अ, मोहिलला ज्यावेळेस प्रश्न विचारतो पायरा कोणासोबत आहे, तर एकच उत्तर येतं, मामानी केलाय. आणि खरं पायऱ्या मागचे जे मास्टर माइंड म्हटलं तर तुम्ही, त्याविषयी काय सांगाल?
नाही सांग, मी आतापर्यंत पाहिलं नाही. आता चिठ्ठ्या झाल्या, तुम्ही सांगितले चिठ्ठ्यांचं, दोन चिठ्ठ्या आहे. आता तुम्ही बकासूर जावापासून पळतोय, तुम्ही कोणत्या बी लावी दाखवा, चुकून एखाद्या अर्ध्यात दुसऱ्या नाव पळी असं म्हणजे ते बी मालकाच्या बैलच्या, पण जेव्हा जेव्हा पळी तेव्हा आमच्या दोन चिठ्ठ्या असतात. सगळ्या यूट्यूब चॅनल दाखवा की बकासूरची दुसरी चिठ्ठी आणि दुसऱ्या करता हार किंवा जीत, आमचा बैल बकासुरा नाथसाहेब प्रसन्न मोहिल तुम्हाला सुसगावच्याच नावाने पळतोय. फक्त आता नियम काढलाय की दुसऱ्या पैरेकाराचा बी पैरा सांगा. फक्त मी एवढंच माया त्यांचं आता त्यांना असं आम्ही एक दोन चिठ्ठ्या टाकतो, माया दोन चिठ्ठ्या राहणार, माझ्या पैरेकार चिठ्ठी राहणार नाही. माझ्या नाथसाहेब प्रसन्न मोहिल तुम्हाला अ आणि ब दोन चिठ्ठ्या राहणार. फक्त पायऱ्या बाबतीत आयोजकांनी आम्हाला सहकार्य करावं की मी पायऱ्या सांगू शकत नाही. फक्त मस्त मी अखिल भारतीय संघटनेला विनंती करतो तेवढं काढा माझा पायरा फक्त मी आणि त्यांच्या संग पावलं मी त्यांनाही माहिती आहे मामाचा पायरा आधी एक दोन दिवसच होतो, चुकून कधी कधी कॅन्सल बी होतो. मी नाव माहिती असेल मी सांगू शकतो नाव की आमचा पायरा आठ दिवस झाला ना, बकासूर चिक्या, बकासूर सर्जा, बकासूर कोण एक्स वाय झेड पण.
तुमचं वैयक्तिक म्हणणं तुम्ही मांडताय.
हो, वैयक्तिक म्हणणे, कारण आम्ही अखिल भारतीय संघटना आदरच करतोय, कारण आमच्या दोनच चिठ्ठ्या असतात.
हम्म. एक प्रकारे अ, असं कानावरती येत होतं की आज बकासूर आणि चिमण्या पळणार आहे, परंतु काल पण आपण अ, बऱ्याचशा व्हिडिओजवरती वगैरे पाहिलेलं, अ, तर त्याविषयी काय सांगणार?
त्या
ती जोडी बघायची आहे एकदा प्रेक्षकांना पळताना.
अहो तुम्हाला काय म्हणतो, आम्ही शेटपी आता मी कधी आम्ही नाव घेत नाही कोणाचं, पण आम्ही शेटप आणि आमचा संबंध लय जवळच आहे.
हां
आणि आम्ही शेट म्हणले की उद्या बी चिक्या पण, उद्या पण, परवा पण, कधी पण.
हां हम्म.
त्यांच्या तीन नंदी आहेत, तिन्ही नंदीवर आपला बैल कधी पाहणार, शंभू, वादळ, चिमण्या.
हम्म.
आणि आगामी का तुम्हाला त्यांच्या तिन्हीपैकी दिसेल, मी म्हणत नाही चिमण्या संघच पण, पण त्या दोन्हीपैकी तिन्ही नंदीपैकी कोणत्या बी नंदी पाहणार.
हम्म.
कारण आम्ही शेट मा कसं आहे सगळ्या बैलगाडी क्षेत्रामध्ये माहिती आहे की त्यांचं नाम संबंध चांगले आहे.
बर
वैयक्तिक कुणाचं काय कान भरून असेल, पण तो माणूस आपल्याला आजपर्यंत कुणी काय भरू दे, आपण एकदा फोन केला, आपण आपल्याकडे नंदीच नाही त्यांच्यामुळे आपले म्हणजे दुसरे नंदी की जेणेकरून चिमण्या माझ्या साम्राज्य पण, कारण दोन्हीचं खाण्या डाव असल्यामुळे मागत नाही ना, ते आपल्या एका शब्दा बैल देणार.
बर हम्म.
चालतंय, धन्यवाद मामा.
एकच मिनिट. काय आहे, अ, अ, मामा मामा अ, सेमीच्या लढतीविषयी काय सांगाल? सेमीची लढत कशी झाली?
सेमीची लढत अं, चांगली झाली, कारण तर चारी नंदी आपले होते, मग बकासूर पी चिक्या पण, मथुर पण आणि कॉकटेल पण, हे चारी नंदी आपलेच आहे.
हां. हम्म. हम्म. हम्म.
कशा वाटतं हार आणि जीत होतीच असती,
बर. ब भरपूर प्रेक्षक पाहत होते लाईव्हला म्हणावं लागेल ती. म-
कारण तर ही महाराष्ट्राची म्हणजे अख्ख्या सात समुद्र पारी मथुर आणि बकासूरचं प्रेम आहे आणि दोघं भाऊ एका सेमीत लागलं, ते लागाय नव्हतं, पण शेवट
हम्म.
खेळ आहे.
खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होती. आता आम्ही चार पाच वेळा सेमीमध्ये आमची हारच झालेली बकासूर मथुर विरुद्ध, पहिल्यांदा आम्ही सेमीमध्ये जिंकलोय पहिल्यांदाच.
हम्म. जिंकलं पहिल्यांदाच ना?
कारण ते आतापर्यंत फायनलमध्ये आपण सेमीमध्ये आपण आतापर्यंत मथुरमय मथुरच आहे, त्या सेमीमध्ये पहिल्यांदा असं झालं की बकासूर सेमी जिंकला.
हम्म.
काय आहे आयुष्यामध्ये स्थान काय आहे बकासूरचं तुमच्या?
नाही, आयुष्यामध्ये स्थान म्हणजे आपलं लय म्हणजे काय सांगेन तेवढं कमी, देवाचं स्थान आहे आपल्या.
देवाचं स्थान आहे.
त्या.
अं, राहुल दादा आहे आपल्या समोर. राहुल दादा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद मोठा आहे, कारण की आज अं, भावाचा माझ्या बड्डे आहे उद्या.
हम्म. हां,
ह्या बड्डे निमित्त बकासून आज गिफ्ट दिलं आणि त्याच्या बड्डेसाठीच आज अं, मामाने आणि आम्ही पायरा चांगला केला होता आणि त्याचा आज अं, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळालं की बकासून आज एक नंबर केला आहे.
बर बर बरोबर आहे. आणि हम्म. आणि नियोजन तुम्ही सकाळी सांगितलं, गुलदस्ते ठेवलं, सकाळी तुम्ही फाटीत दाखवायला घेऊन चालला होता, त्यावेळेस तुम्ही बोलला होता वाक्य की मागच्या वेळेस पण ह्याच मैदानात एक नंबर केलाय, आता तीच फाटी आणि पायरा पण टॉपचा आणि आता परत एकदा एक नंबर केला, एवढा ठाम विश्वासाने कसं काय म्हणाल तुम्ही?
नाही काय, अं, ज्यावेळेस अं, मालकाला वाटत असते की आज एक नंबर करायचा आहे आणि मामाने पण ह्याच्यावर सांगितले आणि मोहिल शेटने पण सांगितले की ज्या ज्या वेळेस वाटते आम्हाला की आम्ही टॉपच्या नंदीमध्ये पोहून एक नंबर करू आणि सांगून एक नंबर ज्यावेळेस करायचा आहे त्यावेळेस अं, नियोजन पण त्याच पद्धतीने होतं आणि अं, त्याच पद्धतीने नियोजन आम्ही केलं होतं आणि त्यामुळे आज एक नंबर झाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय काय वेळेस काय होतंय, संबंधामुळं काही लोकांना बैल द्यावा लागतो आणि नवीन नवीन चेहऱ्यांना उजेड आणण्यासाठी अं, नंदी द्यावा लागतो. त्यामुळं अं, काय होतं, काय काय लोक लगेच खाली कमेंट करतात की वायदी अं, पैसे घेतले ते गोष्टी ट्रोल केल्या जातात.
हम्म. हम्म.
परंतु विषय काय आहे की आज समजा मी एखादं वासरू घेतलं, आम्ही रोज मामांबरोबर असतोय, तर अं, मला वाटत असतं ना बाबा माझ्या नंदीबरोबर बकासूर पाहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
समजा तो उद्या बैल मी घातला माझ्या वासराबरोबर, माझं वासरू बाहेर गेलं म्हणा, अं, कमी पळालं, त्याच्यामुळे मार खाल्ला, तर लोक काय म्हणतात की आयला मामाने आज वायदी घेतली आहे.
हम्म.
तर अशा गोष्टी नसतात, वायदी वगैरे काय नसते. आज बैल पुण्यातनं मला सांगा साडेतीनशे पावणे चारशे किलोमीटर लांब आज पळा येतो इथं.
हम्म.
आज त्यांच्याबरोबर दहा पंधरा अं, जणांची टीम असते, जवळपास अं, पंधरा वीस हजार रुपये खर्च असतो.
हम्म.
कुठल्याही सर्वसामान्य बैल मालकाला विचारा तुम्ही आज अड्ड्यात गेल्यावरती किती रुपये तुमचा खर्च होतो, तर तो कधी कधी काय काय वेळेस तो खर्च पण भाडं हे अं, घेणं का बंधनकारक म्हणजे घेतलं पाहिजे, कारण की आज एवढा मोठा नंदी तुम्हाला ज्यावेळेस मामा देतात त्यावेळेस कधी कधी भाडं वगैरे काय घेतलं जातं, परंतु वायदी वगैरे असा काही विषय नसतोय, कारण की आज एवढ्या लांब आज एवढा सगळा खर्च करून त्या बैलाबरोबर पळायच असतो, त्यामुळं ट्रोल करू नका अशी विनंती आहे माझी सर्व प्रेक्षकांना.
हम्म. हं. आता
बस.
मामा, तुम्हाला एक प्रश्न आहे, अं, बकासूरच्या गाडीला कायम आता हार असतो, त्याविषयी काय सांगाल?
अहो ते काय होते बकासूरचं कसं आहे, बकासूरचे प्रेमी एक ना एक दिवस दररोज येतात.
हं. हां हां बर, म्हणून त्यामुळं कायम गाडी.
ते बकासूरला बी हार आणतात आणि टेम्पोला बी हार आणतात. आता हे आमचे म्हणजे बकासूरमुळे आमचे भिवंडीचे नगरसेवक चौधरी साहेब त्यांनी काल बकासूरला म्हणजे स्वा श्रावणी सोमवार तिसरा होता ना, ते देवाचे दर्शन घ्यायला आलते.
हां हां हां
त्या माणसात
बरोबर.
त्या मान त्या माणसाचं आपण ज मानून तेवढं आभारच आहे, कारण ते देवासारखं देवच माणसं आमच्यासाठी देवासारखे येतात.
हां बर. हं.
बैलाला हार आणली, हे आणली, बैलासाठी काही बर्फी बिर्फी बैला चारतात येऊन, आणि अभिषेक बी केला त्यांनी बैलाचा.
हं. हं.
म्हणजे ते देवाचं, हो त्यांना देवा हो देवाचा ते पाय बी देऊन अभिषेक केला आणि पाया पडून गेले.
अभिषेक केला पहिल्यांदाच असं घडतंय का?
म्हणजे श्रावण श्रावण येऊ का मामा, म्हणलो कधी बी या, तुमचा हक्काचा बैल आहे, तुम्ही कधी येऊ.
हां
आता भीम निलेशजी चौधरी भिवंडी नगरसेवक.
बर, काय नाव म्हणाला त्यांचं? नगरसेवक आहेत भिवंडी परिसरातले.
आणि भिवंडी कुठं आपल्याला माहीत नाही भिवंडी आहे, पण आपण आता द धर्म चषक त्यांच्या ते बैलाला त्यांनी बोलावलं होतं.
हां
म्हणजे बाबा त्यावेळेस पेडगावला हे झालं होतं क्रिकेटसाठी बोलावलं सत्कारासाठी, एवढ्या लांब गेलो.
हां
त्याच्यावर त्यांनी आज म्हणजे दोनदा येऊन गेले बकासूरचे दर्शन करून, त्यांची पूर्ण फॅमिली.
हं.
आणि ते माणूस म्हणजे आपल्या तुमच्यासारखी देवासारखीच माणसं भेटल्या सगळी.
हं.
कमेंट करत्यात भेटत्यात, काय होते कमेंट काय करीत नाही.
मामा, आम्ही देवासारखी नाही, आम्ही देवाचे सेवक आहोत.
नाही नाही तुम्ही ज्याला देव मानला, पण आम्हाला तुमच्या देवासारखीच माणसं भेटल्या. आता लोक म्हणतात देव दगडात आहे, देव इकडे आहे, पण देव माणसातच आहे. कोणत्या रूपाने आपल्याला देवदर्शन देणे कुणी सांगू शकत नाही.
बरोबर आहे. तुम्ही आता भाऊक झालाय बऱ्याचशा.
इथून पुढे पण अं, असंच आनंदित ठेवेल बकासूर हीच आशा. धन्यवाद.
त्याचा अशा आनंद आहे आपण पहिल्यापासून.
अं, काय आनंद आहे आजचा?
आज खूप आनंद आहे, बारक्या भावाला बा- देवाने आज गिफ्ट दिलं.
हां आणि
आणि जेव्हा जेव्हा तू येतो त्यावेळेस अं, गुलालातच आहे काय मामा आणि तू.
हं.
तसं काय नाही, आमचा मामा मास्टर माइंड, त्यांनी नियोजन केलं, काय विशेष घ्यायचं नाही.
हां बरं, आणि दुसरं म्हणजे तू मुलाखत का देत नाही? बरेच जण विचारतात मोन्या जगदाळे म्हणून दुसऱ्याच आपल्या ह्यांना.
ते विषय काय होतो, मला लय असं कॅमेरा समोर जायला आवडत नाही.
हां त्या दिवशी मैदानामध्ये त्या दिवशी मैदानामध्ये मैदानामध्ये मोन्या भाऊ जगदाळे म्हणून आपले दुसरे ते जोडीदार, तुमचे काय नाव म्हणाल त्यांचं?
हाच. हो, अनिकेत.
अनिकेत तापकीर.
अनिकेत तापकीर. हो, अनिकेत तापकीर.
हां अनिकेत तापकीरांना मोन्या जगदाळे म्हणून सगळे घेरत होते, काय सांगशील त्याविषयी?
हो, त्याचा बी मला फोन आलता, म्हणलं अरे तू मैदानावर नाही, मला खूप जणांनी म्हणजे बर्थडे विश केलं.
हां
म्हणलं चा हा
हां आणि मोन्या तुझा पण बड्डे झाला. बरं, तुला टू बिलेटेड वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा त्याला म्हणलं आता तू आपण बर्थडे कर म्हणलं. धन्यवाद.
आणि महिना झाला त्याला,
बिलेटेड महिना झाला.
महिना नाही, आता चार तारखेला झालाय.
आता चार तारखेला झाला. अच्छा, आणि उद्या साजरा करा दोघांचा एक.
नाही, त्या दिवशी साजरा केला.
हां
बैलाने पाच तारखेला एक नंबर करून दिला, तिथंच माझा बर्थडे साजरा झाला.
हां, बर,
म्हणजे तेव्हा पण गिफ्ट दिलेलं, आज पण गिफ्ट दिलं.
हो हो त्याने आत्तापर्यंत जेवढी म्हणजे माझ्या काही इच्छा असतील त्या सगळ्या पूर्ण केल्यात.
आज पण गिफ्ट. हां, बर. मित्रांनो, आज अं, म्हणजे मागचे इथून मागचे दोन तीन अं, मैदानं झाली, ज्यांच्या नावाने गाडी पळाली ते अं, दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना एकदा परिचय द्या की तुमचं नाव.
मी सूरज सावंत, दहिवडी.
बरं, आणि काय सांगाल, अं, काय नावाने गाडी पळल्या पळते? दोन तीन दिवस, दोन तीन गाठी झाले.
आता गावचं मैदान होतं.
हां
गावच्या मैदानात वाटतंच की फायनलला राहावं आपला बैल वगैरे वगैरे, पण राहुल आप्पा आणि मामा मोहिल शेठ म आपल्या नावावरती जवळजवळ तीन मैदान गाडी पळाली.
हां
तर आपला देव बकासूर तीन मैदान आपल्या नावानं पळाला इथं आणि तीन मैदान पळून एक नंबरच झाला.
हं. बर.
अं, सूरज सावंत, दादासाहेब शिंगाडे आणि स्वतः मालक मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं तीन मैदान गाडी पळाली आणि तीन नंब तीन मैदान एक एक नंबर झाला.
हं. हां हां हां. नावाचा आनंद तर आहे, पण त्याच्या जोडीला तुमचं मित्राचा उद्या वाढदिवस आहे आणि बकासूर आणि चिक्यानं त्यांना मोठं गिफ्ट दिलंय का?
हो हो, दादांचा वाढदिवस आहे उद्या आणि आदल्याच दिवशी त्यांना एक नंबर करून देवानं त्यांना गिफ्ट दिले आणि
गिफ्ट दिलंय. आणि मोहिल शेठ, अं, मोहिल शेठ तुम्हाला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
हॅपी बर्थडे dear brother. Okay, चला, तुमचं अभिनंदन. असंच कायम एकत्र राहा, हसतमुख राहा आणि कायम गुलालात राहा.
हो, धन्यवाद.